कसा ठेवावा विश्वास न्यायव्यवस्थेवर, अण्णाभाऊ म्हणाले होते ती कैकांची रकेल झाली. कसा ठेवावा विश्वास न्यायव्यवस्थेवर, अण्णाभाऊ म्हणाले होते ती कैकांची रखेल झाली. परवा बातमी पाहिली तेव्हा समजलं, लोकशाहीचं मंदिर असणाऱ्या देशात मतांची चोरी झाली. कोणत्या दिशेनं चाललाय देश माझा, कोणत्या दिशेनं चाललाय देश माझा? सत्ताधारी एवढे आंधळे सत्तेच्या मोहात की लोकशाहीत नकोय विरोधी पक्षच त्यांना. कठोर कायदे असणाऱ्या देशात असं करण्याची हिंमत होतेच कशी? कठोर कायदे असणाऱ्या देशात असं करण्याची हिंमत होतेच कशी? आणि निवडणूक आयोग एवढं बेजबाबदार वागू शकतं? एक भारतीय म्हणून आता याची वाटू लागली आहे भीती. एक भारतीय म्हणून आता याची वाटू लागली आहे भीती. भ्रष्ट झालेल्या व्यवस्थेच्या विरोधात प्रत्येक भारतीयानं आता एक झालं पाहिजे. भ्रष्ट झालेल्या व्यवस्थेच्या विरोधात प्रत्येक भारतीयानं आता एक झालं पाहिजे. जेव्हा प्रत्येक जण तुम्हाला हरवण्यासाठी एकत्र येईल, जेव्हा प्रत्येक जण तुम्हाला हरवण्यासाठी एकत्र येईल, तेव्हा तुम्हाला राहुल गांधी होता आलं पाहिजे. तेव्हा तुम्हाला राहुल गांधी होता आलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.